आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, जगात एकसारखे दिसणारे किती लोक आढळतात? ए दोन, बी चार, सी सात, डी दहा लोक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सात लोक. पुढचा प्रश्न बघा, बी पी कमी झाल्यावर कोणते फळ खावे? ए पपई, बी किवी, सी टरबूज, डी चिक्कू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किवी. पुढचा प्रश्न बघा, रावणाला एकूण किती बहिणी होत्या? ए दोन बहिणी, बी आठ बहिणी, सी चार बहिणी, डी पाच बहिणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दोन बहिणी होत्या. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातल्या मुलीशी लग्न केल्यास सरकारी नोकरी मिळते? A America, B Iceland, C Nepal, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आईसलँड. पुढचा प्रश्न बघा, रामायण कोणत्या देशाचे राष्ट्रीय पुस्तक आहे? A Nepal, B Bharat, C Thailand, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी थायलंड. पुढचा प्रश्न बघा, कोणता जीव आयुष्यात कधीच झोपत नाही? ए गोगलगाय, बी मुंगी, सी झुरळ, डी पाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंगी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात गरिबांना मोफत इंटरनेट सेवा दिली जाते? A Maharashtra, B Rajasthan, C Kerala, D Gujarat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ. पुढचा प्रश्न बघा, अमेरिका कोणत्या देशाचा गुलाम राहिला होता? A Bharat, B Nepal, C Britain, D Afghanistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्रिटन. पुढचा प्रश्न, ओप्पो ही कंपनी कोणत्या देशाची आहे? A Bharat, B Japan, C Iceland, D चीन.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन देशाची. पुढचा प्रश्न बघा, जवाहरलाल नेहरू बंदर कोठे आहे? A Gujarat, B Mumbai, C Bhopal, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई. पुढचा प्रश्न, ताबोडा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? A Solapur, B Gadchiroli, C Chandrapur, D Amravati. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चंद्रपूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी पाण्यात राहूनही पाणी पित नाही? ए मासा, बी बेंडूक, सी कासव, डी झिंगा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बेंडूक. पुढचा प्रश्न बघा, कथक हे कोणत्या राज्यातील नृत्य आहे? A Maharashtra, B Kerala, C Uttar Pradesh आणि डी कर्नाटक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश या राज्यातील. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात निळी जीन्स घालणे बंदी आहे? ए अमेरिका, बी उत्तर Korea, C Japan, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर कोरिया या देशात. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जलद पोहणारा मासा कोणता आहे? A black marlin, B tiger fish, C shark, D dolphin. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब्लॅक मार्लिन. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले राज्य कोणते आहे? A Madhya Pradesh, B Karnataka, C Uttar Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात? A Kolkata, B Mumbai, C Bhopal, D Delhi. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त लसूण उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Madhya Pradesh, B Karnataka, C Uttar Pradesh, D Manipur.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न, इंडिया गेट कोणत्या वर्षी बांधण्यात आले? ए एक अठराशे पंच्याहत्तर, बी एकोणीसशे एकवीस, सी एकोणीसशे तीस, डी एकोणीसशे पंचेचाळीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणीसशे तीस साली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी अमेरिकाचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए मोर, बी गरुड, सी कबूतर, डी कावळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गरुड. पुढचा प्रश्न, पांढऱ्या रंगाचा जिराफ कोणत्या देशात आढळतो? A America, B Kenya, C Japan, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केनिया या देशात. पुढचा प्रश्न बघा, चंद्रावर सर्वप्रथम कोणते झाड लावण्यात आले? ए तुळस, बी कापूस, सी आंबा आणि डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कापूस. पुढचा प्रश्न बघा, कोणते शहर द्राक्ष लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? A Nanded, B Nashik, C Mumbai, D Sangli. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नाशिक हे शहर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.